नमस्कार, Namdar Layakमध्ये आपलं स्वागत आहे. Namdar Layakच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कल्याण पूर्व व पश्चिम या भागात मराठा समाजासाठी मराठा भवन उभारण्यात यावं, तसेच कल्याण पूर्व भागात शिवसृष्टी निर्माण झाली पाहिजे. चक्कीनाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा किंवा मेघडांबरी स्मारक व्हावे यासाठी व इतर समस्यांबाबतीत आज मराठा अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम यांना मागणीपत्र देण्यात आले. सदर प्रसंगी ॲडव्होकेट धनंजय जोगदंड, सुभाष गायकवाड, श्याम आवारे, बबनराव जारांगे, संतोष बोंबले आदी मान्यवर उपस्थित होते.